नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीतील विषय मराठी, घटकाचे नाव आहे कविता. आपण कवितेचं वाचन करणार आहोत, त्याचं स्पष्टीकरण बघणार आहोत आणि कवितेचं नाव आहे प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. तर ह्या कवितेतून आपल्या दोन अध्ययन निष्पत्ती साध्य होणार आहेत. तर पहिली अध्ययन निष्पत्ती आहे आपल्या परिसरातील घडणारे प्रसंग, घटना इत्यादींचे सूक्ष्म निरीक्षण करतात, त्यावर तोंडी प्रतिक्रिया व्यक्त करतात, प्रश्न विचारतात. व दुसरी अध्ययन निष्पत्ती आहे विषय, घटना, चित्र, पात्र व शीर्षक यांबाबत चर्चा करतात, प्रश्न विचारतात, आपले मत देतात, तर्क करतात व निष्कर्ष काढतात. तर चला बघूया कविता प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. तर आपण आधी कवितेचं वाचन करूया. कविता आहे प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. कुत्र्याची शेपटी वाकडी का, पेंग्विनची मान तोकडी का, क्रिकेटची बॅट लाकडी का, सापाची चाल वाकडी का. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. वटवाघळ रात्री फिरतात का, मासे पाण्यात तरतात का, पतंग दिव्यावर मरतात का, काजवे चमचम करतात का. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. खोकल्याची उबळ येते का, सर्दीत नाक गळते का, मेंदूला वास कळतो का, आठवणीने उचकी लागते का. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. रंगीत तारे असतात का, दिवसा तारे दिसतात का, जीवसृष्टी आणखी कुठे असेल का, माणसासारखा माणूस होईल का. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या मग लाख चुका. छान आहे ना कविता? चला याचं आपण स्पष्टीकरण बघूया. तर एक तुमच्यासारखीच लहान मुलं जी आहेत ते म्हणतायत की प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा की हे असं का असतं, हे तसंच का असतं. तर आपण प्रश्न विचारत राहिले पाहिजे. आणि काय होतं माहितीये की प्रश्नांमधून काय होतं, तर असं म्हटलंय की शिकणे कधीच संपत नाही. म्हणजे तुम्ही वर्गात असल्यावरच प्रश्न विचारला पाहिजे असं नाही, तुम्ही घरी आल्यावर, तुम्ही खेळताना कुठेही तुम्हाला प्रश्न पडतील. म्हणून शिकणं फक्त वर्गापुरतं मर्यादित नाही, शिकणं कधीच संपत नाही. हो उद्यात मग लाख चुका, मग त्याच्यात कितीही चुका होऊ द्या, पण आपण शिकत राहिलं पाहिजे. आता पहिला प्रश्न काय पडलाय बघा मुलांना, कुत्र्याची शेपटी वाकडी का? बघितलाय का कधी सरळ शेपटीचा कुत्रा? नाही ना. मग आपल्याला पडला का हा प्रश्न की बाबा ह्याची शेपटी वाकडीच का? तर कुत्र्याची शेपटी वाकडी का? आणि आपण आता हा जर बघितला पेंग्विन, त्याला तर मानच नाहीये, खूप तोकडी मान आहे. म्हणून काय प्रश्न पडलाय की पेंग्विनची मान तोकडी का? त्याच्यानंतर म्हटलंय क्रिकेटची बॅट लाकडी का? आपण क्रिकेट आपला सर्वांचा आवडता खेळ नाही का, पण क्रिकेटची जी बॅट असते ती लाकडापासूनच बनवतात. का बरे असेल, का ती लाकडाची बनवत असतील? हा प्रश्न मुलांना पडलाय. आणि परत काय, सापाची वाट, सापाची चाल वाकडी का? आपण साप बघितलाय की नाही, ती वाकडा वाकडा चालतो, सरळ चालतच नाही. मग का असं असेल, सापाची चाल वाकडी का असेल? म्हणूनच म्हटलंय की तुम्हाला जेही प्रश्न पडतील ते विचारत राहा. असंच का आहे ते, तसंच का आहे, कारण शिकणं कधीच संपत नसतं. मग त्याच्यात कितीही चुका होऊ द्या. अजून अनेक प्रश्न आहेत की वटवाघळं रात्री फिरतात का? जे वटवाघळं आपण बघितलेत की नाही, ते नेहमी आपल्याला बघ-, बघतो आपण दिवसा ते आरामात झाडावर लटकलेले असतात आणि रात्रीचे ते बाहेर पडतात. मग का असं होत असेल, ते रात्रीचे का फिरत असतील? तसंच काय प्रश्न पडलाय की पाण्यात मासे पाण्यात तरतात का? आपण पाण्यात पडलो की बुडणार, मग मासे कसे बुडत नाहीत, ते कसे काय तरतात, ते कसे काय जिवंत राहू शकतात पाण्यात? हा प्रश्न मुलांना पडलाय. तसंच पतंग दिव्यावर मरतात का? आता इथे पतंग म्हणजे आपलं उडवण्याचं पतंग नाही बरं का, तो एक कीटक असतो. आपण बघितलं असेल की कधी कधी बघा आपल्या लाईटाभोवती ते कीटक येतात आणि लगेच तिथे त्यांचा मृत्यू होतो, म्हणजे त्या लाईटाजवळच ते मरतात. तर ते त्यांना जे ते जे किडे असतात ना त्यांना पतंग म्हणतात. मग का बरं असं असेल, ते पतंग दिव्याजवळ येऊन का मरत असतील? बरं मग त्यांना माहिती आहे की आपण दिव्याजवळ गेल्यावर मरणार, तरी ते दिव्याजवळ का येत असतील? हा प्रश्न मुलांना पडलाय. तसंच काजवे चमचम करतात का? माहिती आहे ना मुलांना, काजवे जे किडे असतात, एक कीटक असतो ज्याचा पाठी असा लाईट असतो, ज्या किड्यांना लाईट असतो आणि तो असा चमचमत असतो, तर ते काजवे जे असतात ना, तर ते का चमचम करतात हा प्रश्न पडलाय. तसंच मुलांना अजून काय प्रश्न पडलाय माहितीये की खोकल्याची उबळ येते का? आपल्याला बघा कधी कधी जेवताना, पाणी पिताना, धावताना किंवा बसलेले असताना पण अचानक खोकला येतो आणि खूप वेळ आपण खोकतच असतो. मग असं का होत असेल, खोकल्याची उबळ का येत असेल? तसंच सर्दी झाल्यावर आपलं नाक का गळतं? सर्दीत नाक गळते का? आपल्या नाकातनं पाणीच येत राहतं, तर का असं होतं? सर्दीत नाक का गळत राहत असेल, का असं होत असेल?
तसंच मेंदूला वास कळतो का? आपला जो मेंदू आहे ज्याच्यावर आपल्या शरीराच्या सगळ्या हालचाली नियंत्रित केल्या जातात त्या ठिकाणी तो असा महत्त्वाचा भाग म्हणजे मेंदू. पण मेंदूला वास येत असेल का? तसेच आठवणीने उचकी लागते का? कधी कधी बघा आपल्याला उचकी लागते आणि मग आई म्हणते मामाने आठवण काढली असेल, आजीने आठवण काढली असेल आणि आपण इथे हो म्हणतो नाही का? तर मग असं होतं का खरंच की आपण आठवण काढली का कोणाला उचकी लागते का? बरेच प्रश्न पडलेत मुलांना. आता हा प्रश्न आहे की रंगीत तारे असतात का? जे तारे आपण आकाशात बघतो की नाही, मग ते रंगीत असतील का? आहेत का त्यांच्यात रंगीत तारे? आपल्याला तर सफेदच दिसतात, मग ह्यांच्यात रंगीत तारे पण असतील का? तसंच दिवसा तारे दिसतात का? मग ते सकाळी कुठे गायब होत असतील किंवा आपल्याला दिसत नसतील का? आहेत आणि आपण बघू शकत नसेल का? हा प्रश्न मुलांना पडलाय. तसंच जीवसृष्टी आणखी कुठे असेल का? जसं पृथ्वी तलावर आपण राहतो, आपल्या पृथ्वी तलावर जीवसृष्टी आहे, तसं अजून कुठेतरी असेल का? त्याचा शोध घेतला पाहिजे का की जीवसृष्टी जी आहे ती अजून कुठे असेल का? माणसासारखा माणूस होईल का? की जसा माणूस आहे तर याच्यात दोन अर्थ निघू शकतात की माणूस जो आहे तो माणसासारखा माणुसकी घेऊन वागतो का, किंवा माणसासारखा अजून कुठे माणूस तयार होत असेल का? तर असे ह्या लहान लहान मुलांना प्रश्न पडले आहेत. म्हणून त्यांनी म्हटलं आहे की प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. तर अशा प्रकारे ह्या कवितेत आपल्याला प्रश्न विचारण्यासाठी उद्युक्त केलं आहे की आपल्याला जे प्रश्न पडतात मग ते चुकीचे असो की बरोबर असो, तर ते आपण विचारले पाहिजे. आपल्या जी जिज्ञासू वृत्ती आहे आपल्यात ती दाबली न जाता आपण पटकन मोकळं व्हायचंय आणि ते प्रश्न जेव्हा आपल्याला पडले तेव्हाच्या तेव्हा विचारायचे आहेत. कळलं का मुलांनो? मग मग आता विचारणार ना प्रश्न? हो, अगदी बरोबर. प्रश्न आपण विचारूया. मी सविता संदीप जगताप, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग, एम पूर्व एक, शाळा आहे देवनार कॉलनी, मनपा इंग्रजी शाळा क्रमांक एक, गोवंडी, मुंबई त्रेचाळीस. आणि हा घटक होता इयत्ता पाचवी. खूप खूप धन्यवाद.